मी 2 मिनिटं तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, कारण गडकरी साहेबांना पुढच्या सभेला जायचं असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं की पंकजा, माझ्यानंतर तू भाषण कर, फार वेळ मी तुमच्या सर्वांचा घेणार नाही. एवढंच सांगणार आहे की या अंबानगरीचे आणि आमचे ऋणानुबंध अनेक वर्षाचे आहेत, अनेक दशकांचे आहेत. या अंबेजोगाईची मी नात आहे आणि अंबेजोगाईने भरभरून प्रेम आणि विश्वास दिलेला आहे. आज नमिता मुंदडा या महायुतीच्या आमदार ऑलरेडी आहेत आणि आता महायुतीच्या उमेदवार आहेत. या महायुतीच्या म्हणजे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेना या महायुतीच्या अधिकृत उमेदवार नमिताताई मुंदडा यांच्या येणाऱ्या 20 तारखेला विजयावर शिक्कामोर्तब करा असं आव्हान या निमित्ताने मी तुम्हाला सर्वांना करण्यासाठी या जिल्ह्याचे पालक म्हणून मी आपल्या सर्वांना आव्हान करते. मला माहिती आहे आपण सगळे 11 वाजल्यापासून बसलेले आहात. आपल्याला गडकरी साहेबांच्या सभेला उशीर झाला, आपण भूक तहान विसरलात, पण दुसऱ्या पण काही अडचणी असतात. कुणाला शुगर आहे, कुणाला काही अडचण आहे, वयस्कर झाले तर त्या लोकांना जास्त वेळ थांबून धरणार नाही. आज मंचावर खासदार प्रीतमताई, स्वतः उमेदवार नमिताताई, मंचावर आमच्या राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश्वरजी चव्हाण, आमचे अल्पसंख्याक आघाडीचे सलीम जहांगीर, अक्षय मुंदडा, भरत बाप्पा काळे, संतोष हंगे, राणा डोईफोडे, विजयकांत मुंडे, राजाभाऊ अवताडे, शोभाताई लोमटे, रमाकांत मुंडे, विष्णुपंत घुले, रामभाऊ कुलकर्णी, बाळासाहेब शेख, विलास सोनवणे, वासुदेव नेहकर, नेताजी शिंदे, कमलाकर कोपले, बाळासाहेब दोडतले, मुरलीधर ढाकणे, संदीप वावळे, मंचावर उपस्थित सर्वजण, मंचावर उपस्थित आणि मंचासमोर उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, सगळे टोपेवाले, फेटेवाले, सगळे शेतकरी बांधव, सर्व युवा बांधव, कारण ही अंबेजोगाई नगरी आहे, हे मराठवाड्याचं शिक्षणाचं माहेर गेले, त्यामुळे अत्यंत शिस्तीमध्ये प्रतिसाद देत असलेले सगळे युवा बांधव आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, कारण तुम्ही मी ओ रे बाबा आले रे बाबा, बसा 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 बसा. मी तुम्हा सर्वांना विनंती करणार आहे, या बीड जिल्ह्यामध्ये गडकरी साहेबांनी सांगितलं की गाय वासरूवर पण निवडणूक झाली, संघाच्या दिव्यावर पण निवडणूक झाली, नांगरधारी शेतकऱ्यावर पण निवडणूक झाली, पण 1980 पासून कमळाचं फूल कधीही आपण सोडलेलं नाही. माझ्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये मी भांडत होते की या बीड जिल्ह्यामध्ये 3 तरी जागा कमळाच्या फुलावरच्या लढल्या पाहिजे, कारण इथला मतदार हा भारतीय जनता पार्टीच्या विचारांचा आहे. हा मतदार मुंडे साहेब, महाजन साहेब यांच्या तालमीत वाढलेला आहे. गेले 25 वर्ष झाले मी राजकारण जवळून बघते, 22 वर्ष झाले मी राजकारणामध्ये स्वतः प्रत्यक्षात काम करत आहे. याच ग्राउंडवर मी अनेक वेळा सभा घेतली. आमच्या शोभाताई उभ्या होत्या, अगदी थोडक्यात आमच्या शोभाताईंचा अगदी थोडक्यात पराभव झाला. आज मला सुनील काकांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे मुंडे साहेबांनी एक एक गडी, एक एक माणूस बांधून राजकारण केलं. आणि मागच्या वेळी आदल्या दिवशी राष्ट्रवादीने तिकीट जाहीर, नंदू काका सॉरी पाहिलं नाही ना, मागच्या वेळी मुंडे साहेबांनी राष्ट्रवादीने तिकीट जाहीर करून देखील आदल्या दिवशी मी नमिता मुंदडांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून दिला आणि तरी तुम्ही प्रचंड मताने निवडून दिलं, तो सन्मान ठेवला, त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानते. आणि आज ही सीट आहे, ही प्रतिष्ठेची सीट आहे. कशी प्रतिष्ठा आहे? पंकजा मुंडेची प्रतिष्ठा नाही, विमलताई मुंदडांची प्रतिष्ठा नाही, ही प्रतिष्ठा तुमच्या विचारांच्या प्रतिष्ठेची निवडणूक आहे. ही निवडणूक आहे. हा बीड जिल्हा हा पुरोगामी विचारांचा सुद्धा जिल्हा आहे. हा बीड जिल्हा सुशिक्षित आणि चांगल्या माणसाच्या पाठीमागे राहणारा बीड जिल्हा आहे. पंकजा मुंडेंनी पालकमंत्री म्हणून जे केलेलं काम होतं त्याची शाबासकी तर सगळ्यांनी दिली, पण मतदान करताना काही गडबडी झाल्या. एक अशी परिस्थिती निर्माण झाली जी कधीही इतिहासात झाली नाही. पण मतांनी हरले तरी मनांनी मी हरले नाही. मी माझ्या बहिणीला तिकीट देऊ शकले असते, माझ्याच परिवारातले 4 माणसं उभे करू शकले असते, पण मी गोपीनाथ मुंडेची लेक आहे. मुंडे साहेब आमदार खासदार बनवणारी फॅक्टरी होते, तुम्हाला पण आमदार बनवणारी फॅक्टरी व्हायचं आहे. आज जिथे जिथे मी सभेला चालले प्रचंड गर्दी होते. आज 25 सभा महाराष्ट्रात माझ्या जवळपास झाल्या. इथून पुन्हा मी सभेला चालले. गडकरी साहेब येणार होते म्हणून मी राज्यातल्या सभा कॅन्सल केल्या. उद्या परत मी एकनाथ शिंदे साहेबांच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी विदर्भामध्ये चाललेले आहे. परवा मी नाशिकमध्ये चाललेले आहे. दिवसभर बाहेरच्या सभा घेऊन मावळत्या सूर्याला मी या बीड जिल्ह्यात पाऊल ठेवते आणि विचार करते, हे मावळता सूर्या आशीर्वाद दे, या बीड जिल्ह्याच्या विकासाचा सूर्य कधीच मावळू नये, सदैव उगवता राहो. त्याच्यासाठी तुम्हाला विचार करून नेतृत्व द्यावं लागेल. त्याच्यासाठी तुम्हाला भक्कमपणे जात पात धर्म, आपले स्वतःचे जे काही द्वेष आहे ते सगळं बाजूला ठेवावं लागेल. तुतारीकडून 5-6 हजारांनी केवळ तुमच्या ताईचा पराभव झालेला आहे. ती तुतारी पराभूत करण्यासाठी कमळावर तुम्हाला बटन दाबावंच लागेल.
कमळावर लक्ष्मीचा आसन आहे. कमळ म्हणजे कमळावर स्वतः साक्षात लक्ष्मी विराजमान असते. आमची योगेश्वरी माता सुद्धा आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. या कमळावर असलेली विराजमान लक्ष्मी आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. पैशाच्या, मसल पॉवरच्या, जातीभेदाच्या जर विषयावर प्रत्येक जण निवडून आला तर तुमच्या विषयाकडे कोणीही ढुंकून बघणार नाही. निवडणूक आली की लोक म्हणतील पैसे काढा, निवडणूक आले की लोक म्हणतील गुंडागर्दी करा, निवडणूक आले की लोक म्हणतील काढा विष विष काढा, जे जातीपाती धर्मामध्ये आपल्याला पसरवत आहे. गडकरी साहेबांनी सांगितलं संविधानच बदलणार अशा प्रकारची अफवा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जर प्रधानमंत्री झाले तर अशी पसरवली, फेक नरेटिव्ह पसरवलं. पण हे फेक नरेटिव्ह आता आपल्याला पूर्णपणे नेस्तनाबूत करायचं आहे. कुठे बदललं संविधान? 14 पासून नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आहे, बदललं का त्यांनी संविधान? नाही बदललं. घरकुल देताना, कोणती योजना देताना, अरे जनधन 14च्या पूर्वी, 2014च्या पूर्वी तुमच्यापैकी 80% लोकांचे अकाउंटच नव्हते, या मायमाऊलीचे अकाउंटच नव्हते. डायरेक्ट बँक मध्ये ट्रान्सफर करण्यासाठी जनधन योजना राबवली. 14च्या आधी शौचालय नव्हते या देशामध्ये 80% लोकांकडे. स्वच्छता अभियान राबवलं. चुलीकडे बसून माऊली खोकत होती, तिच्याकडे कोणी बघत नव्हतं. उज्ज्वला अभियान राबवलं. आता तर 3 सिलेंडर सुद्धा मोफत देण्याची योजना केलेली आहे. आणि आता तर तुमच्या सगळ्यात लाडकी बहीण खुश आहे का नाही? किती आली अकाउंट मध्ये सांगा बरं. तुमच्यापेक्षा हे जास्त सांगायला यांना देऊ नका बरं का, देताल नाही तर. किती आले अकाउंट मध्ये पैसे? किती आले? 7,500. हा सूर्य आणि हा जयद्रथ असा विकास आम्ही केलेला आहे देशामध्ये, राज्यामध्ये. तुमची लेक मंत्री होती, या जिल्ह्याची पालक होती. सांगा कधी कुणाच्या वाकड्यात गेले, कधी कुणाच्या ग्रामपंचायतमध्ये चौकशा लावल्या, कधी कुणाच्या भांडणामध्ये पाय घालून लोकांना एकमेकांच्या अंगावर घातलं, कधीच नाही. आणि आताही तसं करायचं नाही, कोणीच करायचं नाही. मी करू देणार नाही, मी होऊ देणार नाही, कारण मी ऑलरेडी आमदार झाले. आता मी आमदार झालेली आहे. पहिले फक्त परळीचे आमदार होते, आता मी केजची पण आमदार आहे, आता मी माजलगावची पण आमदार आहे, मी आता आष्टीची पण आमदार आहे. कारण मी आता विधानसभेला ज्यांना निवडून दिले, नमिता मुंदडा माझ्या मतदार आहेत, मी त्यांची मतदार होऊ शकत नाही, पण त्यांनी मला मत दिलेलं आहे आणि आज मी आमदार झाले तर या प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याचं, मतदारांचं, त्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी माझ्या जीवनाचा क्षण न क्षण जसा घालवलाय तसाच मी घालवणार. त्यामुळे तुम्हाला विश्वास पाहिजे आणि तो विश्वास तुम्ही येणाऱ्या मतदानामध्ये दाखवा. आता समोरच्या लोकांचा प्रचार काय आहे मला माहित नाही. देशात आमचं सरकार आहे, राज्यातही आमचं सरकार आहे आणि येणारे आमचं सरकार आहे. त्यांच्याकडे काय मुद्दा आहे? तुम्ही म्हणे आम्हाला दिलं मतदान तर आम्ही 3000 महिलांना देऊ. मग आधी का नाही दिले? तुमच्याकडे होतं ना 2.5 वर्ष सरकार, का नाही दिलं? 14च्या आधी तुमच्याकडे 75 वर्ष या देशाला स्वतंत्रता मिळवून.